ठाकरेंची shivsena आणि मनसेच्या युतीला गती आल्याचं दिसतंय. मुंबईमध्ये मनसेला 40 जागा देण्याची उद्धव ठाकरेंनी तयारी दाखवली आहे. मुंबईमधील 110 मराठी बहुल वॉर्डवर उद्धव ठाकरेंचं विशेष लक्ष आहे. वरळी, शिवडी, माहीम, लालबाग, परळ, दादरमधील वॉर्डवर ठाकरेंचं विशेष लक्ष आहे. तर भांडूप, घाटकोपर, जोगेश्वरी, दिंडोशी, बोरिवलीमध्ये सुद्धा 60% अधिक मराठी मतदार आहेत. ठाकरेंची shivsena आणि मनसेच्या युतीला गती आल्याचं दिसतं आहे. मराठी बहुल भागांमध्ये उद्धव ठाकरे यांनी विशेष लक्ष दिल्याची माहिती आहे. मुंबईमध्ये मनसेला प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. धनंजय, खरं तर ठाकरेंची shivsena आणि मनसे युतीच्या गतीला वेग आल्याचं दिसतंय. आता सध्या काय माहिती समोर आली? धनंजय, आवाज पोहोचतोय आपला?
आपण जर पाहिलं तर माधुरी, आपण जर पाहिलं तर जो सध्या वर्धापन दिन झाला त्या वर्धापन दिनी उद्धव ठाकरे यांनी स्थानिक स्वराज्य निवडणुकीची रणशिंग फुंकलं आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर तिथूनच खऱ्या अर्थाने आता शिवसैनिक हे तयारीला लागल्याचे चित्र पाहायला मिळतं आणि महानगरपालिकेमधल्या, मुंबई महानगरपालिकेमधल्या 110 अशा जे वॉर्ड आहेत त्यामध्ये मराठी मतदारांची संख्या किंवा टक्का हा सगळ्यात जास्त पाहायला मिळतोय. त्यामुळे त्या ठिकाणी सगळ्यात जास्त भर जो आहे तो ठाकरेंच्या शिवसेनेकडून यंदाच्या निवडणुकीमध्ये देण्यात येणार आहे. त्याचबरोबर एक गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुद्धा गेल्या काही काळापासून सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे मनसेला सुद्धा 40 जागा या ठाकरेंच्या शिवसेनेकडून देण्यात येणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. मात्र या सगळ्या संदर्भातली अधिकृत घोषणा किंवा अधिकृत माहिती जी आहे ती अद्याप कोणत्याही नेत्यांनी दिलेली पाहायला मिळत नाही. मात्र राजकीय वर्तुळात ही चर्चा आहे आणि या सगळ्यामध्ये खऱ्या अर्थाने जे 110 मराठी मतदारसंघ आहेत किंवा मराठी प्रभाग आहे त्यापैकी जर आपण पाहिलं तर शिवडी, लालबाग, दादर, त्याचबरोबर भांडूपचा परिसर असेल, असे काही मराठी बहुल मतदार विभाग आहेत, प्रभाग आहे, त्या ठिकाणी खास करून ठाकरेंची shivsena ही भर देणार आहे, तिकडच्या मतदारांना भावनिक साथ घालण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे या सगळ्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे यंदाची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक. जर आपण पाहिलं तर ही एक प्रतिष्ठेची लढाई खरं तर आपण माधुरी म्हणू शकतो. त्यामुळे यासाठी कंबर कसलेली पक्षाने पाहायला मिळते आणि यामध्ये जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर चित्र हे वेगळं पाहायला मिळेल आणि त्यातही मराठीचा मुद्दा हा दोन्हींकडून सगळ्यात प्रथम स्थानी असताना सुद्धा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या सगळ्यात आता नेमकं कसं आगामी काळात हे राजकारण वळण घेतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात का, मराठीच्या मुद्द्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. माधुरी.
नक्कीच धनंजय, याबाबतची आता अधिकृत माहिती समोर येईलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सर्व माहितीसाठी.